उत्तन व परिसराच्या विकास आराखड्यावर बोलताना, आपल्याशी संवाद साधताना कोणत्या विषयाने सुरुवात करावी हे मला नक्की करणं फार कठीण वाटले, कारण माझ्यासाठी सर्व मुद्दे, विषय महत्त्वाचे आहेत. आज आपण उत्तनचा विषय बघूया. उत्तन एक पारंपरिक मच्छीमार गाव. इथे केवळ मासळीचा वास नाही, तर मेहनती माणसाच्या घामाचा सुगंध आहे. नवी खाडी परिसरातील ही बाजारपेठ हजारो कुटुंबाची उपजीविका आणि उत्तनच्या अर्थव्यवस्थेचं हृदय आहे. पण आज मोठं दुःख आहे. प्रारूप विकास आराखड्यातून या अस्तित्वात असलेल्या मार्केटचं आरक्षण वगळण्यात आलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली नगर परिषदेने हे मार्केट पुन्हा सुरू केले व आजही ते सुरू आहे. मार्केटची अवस्था कशी आहे हे फ्रीडा मॅडम यांच्या व्हिडिओतून समोर आलंच आहे. त्या मोठ्या ऊर्जेने दुरुस्ती व इतर कामाबाबत पाठपुरावा करीत आहेत, त्यांचे आभार. हेही तितकेच खरे आहे की या भागात ट्रॅफिकची मोठी समस्या होते, पण ही समस्या सोडवणं सहज शक्य आहे. आपण ते करू शकतो. वाहतूक नियंत्रण, योग्य नियोजन आणि समन्वयाने ही परिस्थिती सुधारता येईल. आम्ही अपेक्षा केली होती या मार्केटचा विकास होईल, सुविधा वाढतील, पण उलट आरक्षणच रद्द करून स्थानिकांवर मोठा अन्याय झाला आहे. म्हणून आम्ही ठामपणे मागणी केली आहे, नवेखाडी उत्तन येथील मच्छी व फळभाजी मार्केटचं आरक्षण मंडई बाजारपेठ या शीर्षकाखाली कायम करावं. आराखड्यातून हे मार्केटच काढून टाकणं हा उपाय नव्हे, तर या बाजाराचा विकास करून त्याला अधिक सुबक आणि सुव्यवस्थित बनवणं हीच खरी प्रगती आहे. कारण हा विषय फक्त बाजाराचा नाही, विषय आहे लोकांच्या पोटाचा, परंपरेचा आणि अस्मितेचा.